नुकतीच निकी आणि आर्यामध्ये झालेल्या झटापटीत आर्याने निक्कीला मारल्याने आर्याला बिग बॉसच्या घरातून बाहेर काढण्यात आले. यावर प्रतिक्रिया म्हणून तांबोळी यांच्या आईने दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शेअर करत आर्याबद्दल टीका केली व म्हणाल्या, आम्ही आमच्या मुलीला मार खाण्यास पाठवलेले नाही. आम्ही तिथे नाही आहे, पण आम्हाला आमच्या मुलीची काळजी वाटते. त्यामुळे बिग बॉसने तिच्यावर झालेला हिंसा न सहन करता आर्याला बाहेर काढले हे उत्तम केले. तिने वागलेले चुकीचे आहे. या विधानावर निक्की तांबोळी यांच्या आईना ट्रोल करत अभिनेत्री प्रणित हाटे नी असे काही शब्द त्यांच्यासाठी मांडले आहेत की आर्याने वागणे जितके चुकीचे आहे त्याहूनही तुमची मुलगी निकी पहिल्या दिवसापासून वर्षाताईंसाठी अपशब्द काढते, त्यांना दारात झोपवते, अख्ख्या घराची मी राणी आहे असं म्हणते, ओरडाओरडी करते, कपडे फाडते, हे तुम्हाला दिसत नाही का? मी आर्याच्या कुठल्याही बाजूस समर्थन करत नाही आहे, पण पहिले खुद के बेटी को सुधारो, असे काहीसे टीकात्मक शब्दांनी निकी तांबोळीच्या आईची खरडपट्टी केली आहे.
अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा वर्धास विकिपीडिया चॅनल आणि बेल आयकॉन.